महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहीने दलित, शोषित, पीडित, वंचितांचेच नव्हे तर संपूर्ण भारतीयांचे कल्याण झाले आहे. ती सही प्रत्येक भारतीयांची प्रेरणा आहे. ती प्रेरणा घेऊन बाबासाहेबांची सही आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलवर असायला हवी. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 1 लाख सह्यांचे स्टिकर लावण्याचा उपक्रम हाती घेतलाय. आत्तापर्यंत 39,000 लोकांच्या मोबाईलवर सह्यांचे स्टिकर लावण्यात आले असल्याची माहिती प्रख्यात चित्रकार, डिझायनर तथा विजू आर्टचे सर्वेसर्वा विजय रणवीर यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले. या उपक्रमामुळे विजय रणवीर यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे.
माझं नाव विजय रणवीर आहे आणि मी गेल्या 1993पासून कलाक्षेत्रामध्ये काम करत आहे. काम करत असताना आपण आपल्या समाजाचं काही देणं आहो ही बांधिलकी समजून मी बाबासाहेबांच्या सहीचा उपक्रम हाती घेतला. ही बाबासाहेबांची सही नसून ही पूर्ण भारताची सही आहे, कारण हा भारत भारतीय संविधानावर चालतो. त्यासाठी प्रत्येकाच्या मोबाईलवर सही असलीच पाहिजे. तर बांधव आणि माझ्या चष्म्यावरती सुद्धा बाबासाहेबांची सही आहे. ही आधुनिक युगातला चष्मा आहे, ज्यामध्ये सगळी काही माहिती आहे. हे जे मी माझी घडी आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांची सही आहे, पण ह्याच्यामध्ये वेळ नाही आहे, कारण ही जी वेळ आलेली आहे, आपण जे आपण जगतो ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे जगतो. बोला. तर मित्रांनो, बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, ते वाक्य ह्याप्रमाणे आहे: तुमचा जन्म ज्या समाजात झाला त्या समाजाचे उपकार तुम्ही न विसरता फेडले पाहिजेत. बाबासाहेबांनी हे एका समाजापुरतं नाही तर सर्व समाजासाठी हा संदेश दिलेला आहे. तर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी आपली देणं आहोत, आपण समाजाचं देणं आहोत.